चार महिन्यांपूर्वी या देशामध्ये येऊन आपल्या भारतामध्ये येऊन आपल्या सार्वभौम असलेल्या येऊन एका पर्यटन स्थळावर जवळपास करणाऱ्या त्या आतंकवाद्यांना पकडू न शकता सरकार म्हणाल होत कि आम्ही याच्याही पेक्षा मोठा सर्जिकल स्ट्राईक करणार आहोत आम्ही याच्याही पेक्षा मोठा जास्त पाकिस्तानला शिकवणार आहोत उठायतो धरा या ठाण्यात तर तर म्हणाले होते बडा आहे आणि चार महिन्यानंतर आम्हाला कळालं बडा म्हणजे पाकिस्तान सोबतची क्रिकेट मॅच हा बेश्रमपणाचा कळस आहे सरकारने काढलेल्या बेश्रमपणाचा हा कळस आहे अरे तुम्ही म्हणता एशिया कप अरे आम्ही असल्या वर्ल्ड कप ला सुद्धा लात मारू ज्यावेळेस क्रिकेटला व्यापार आहे हा क्रिकेट नाही हा व्यापार आहे आज ह्या क्रिकेटची गरज आपल्यापेक्षा जास्त त्या पाकिस्तानला आहे त्यांच्या पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला आहे कारण भारतासोबत एक मॅच खेळ पाकिस्तान पुढची दहा वर्ष मजबूत होतो पाकिस्तानच्या आर्थिक नाड्या आवडण्यापेक्षा आपण त्यांच्या सोबत मॅच खेळून त्यांच्या तिजोऱ्या भरतो हे आपल्याला दिसणार नाही आपण आज पाकिस्तानच्या तिजोऱ्या भरल्यानंतर पाकिस्तान त्याच तिजोरीतल्या पैशाची शस्त्र विकत घेतो आणि तुम्हाला सर्वांवर चालवतो या क्रिकेट बोर्डावर बसलोय कोण माहितीये तुम्हाला या क्रिकेट बोर्डांवर याच नेत्यांचे याच कमरीच्या नेत्यांची कोरटोर बसलेली आहेत अगदी आयसीसीच्या चेअरमन बीसीसीआयच्या अध्यक्षपदांवर याच नेत्यांची कोरडोरं बसलेली आहेत तुम्ही आम्ही आहोत इथे गोळ्या हो? खायला धर्माचं नाव विचारून गोळ्या घातल्या गेल्या गे हिंदू आहे की मुस्लिम आई विचारून गोळ्या घातल्या गेल्या गे अरे कधीतरी याचा जाब आपण विचारणार आहोत की नाही लक्षात घ्या आज जरी सरकार ही मॅच त्यांच्या व्यापारासाठी दाखवत असती त्यांना व्यापार करायचा आहे तुमच्या आमच्या भावनांचा व्यापार करायचा आहे आपल्या देशाचा व्यापार करायचा आहे जरी सरकारी या सर्वांनी बहिष्कार घालायचा आहे घालणार आहात की नाही ही मॅच तुम्ही पाहणार आहात का आपल्या आप माध्यमांवर समाज माध्यमांवर बायकॉट करा या मॅच ला आणि दाखवून द्या या जुलमी सरकारला या बेश्रम सरकारला दाखवून द्या की आम्ही तुम्ही कितीही आमच्या घाला आम्ही तुम्हाला जरा शिकवल्याशिवाय राहणार नाही एवढंच बोलतो रजा घेतो या महिला आघाडीतर्फे हा जो मोर्चा आयोजित करण्यात आला आणि हे जर पाठवलं जाणार आहे पाहूयात काय प्रतिक्रिया येत आहे जय महाराष्ट्र